राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी congress आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत महाआघाडीच्या जागा वाटपावर विस्तारानं चर्चा करण्यात आली. त्यात प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाला 4 जागा, राजू शेट्टी यांच्या संघटनेला 2 जागा आणि माकपला 1 जागा सोडण्यावर सर्व नेत्यांचं एकमत झाल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलं. nashikच्या मालेगावात बहुजन वंचित आघाडीची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत प्रकाश आंबेडकर यांनी congress आणि RSSवर जोरदार टीका केली. या सभेतच त्यांनी धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातून बहुजन वंचित आघाडीतर्फे कासमी कमाल हासमी यांची उमेदवारी देखील जाहीर केली. अजित पवार यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. या भेटीनंतर राज ठाकरेंच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं असून राज ठाकरे राष्ट्रवादीला टाळी देणार का हे पाहावं लागेल. माढ्यात पवारांच्या उमेदवारीवर राष्ट्रवादीत फूट पडल्याची चर्चा सुरू आहे. रामराजेंनी बोलावलेल्या बैठकीला आमदार बबनदादा शिंदेंनी दांडी मारल्यामुळे शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. महापालिकेच्या महासभेत सेना नगरसेवकांनी थेट महापौरांचा माईक तोडत गोंधळ घातला. बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजन यांच्या कलादालनाच्या बांधकाम विषयावरून सेना भाजप यांच्यात झुंपली. सत्ताधारी जाणीवपूर्वक कलादालन बांधण्यास विलंब करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बारामती शहरात ठिकठिकाणी भाजप विरोधी फलक लावण्यात आले आहेत. अज्ञात व्यक्तींनी लावल्याची माहिती मिळते. बारामतीत गोडसेचा पुनर्जन्म होणार नाही आणि बारामतीत कमळ कधीच फुलणार नाही हा मजकूर या फलकांवर लिहिलेला आहे. अनेक ठिकाणी फलक लागल्यानं हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यात शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बारामतीत येत असतानाच हे फलक लागल्यानं त्यांना तर हा इशारा नाही ना असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. विशेष म्हणजे या फलकाची छायाचित्रेही वेगात व्हायरल झाल्यानं राज्यभर चर्चेचा विषय ठरलाय. बेरोजगारांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादीतर्फे तहसील कार्यालयावर आंदोलन केलं गेलं. मात्र या आंदोलनाला पार्थ पवार तब्बल 2 तास उशिरा येऊनही आंदोलनात सहभागी न झाल्यानं कार्यकर्ते नाराज झालेत. mumbai, pune, nashikमध्ये घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या सर्वसामान्यांसाठी एक खुशखबर आहे. म्हाडाकडून लवकरच या 3 शहरात घरांसाठी लॉटरी निघणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठीची आचारसंहिता लागू होण्याआधी ही लॉटरी काढण्यात येणार असल्याची माहिती म्हाडाचे अध्यक्ष उदय सामंत यांनी दिली. तर औरंगाबादेत आचारसंहितेनंतर लॉटरी काढण्यात येणार आहे. मुंबईत 238 घरांसह 107 गाळ्यांसाठी, पुण्यात 4464 घरांसाठी, nashikमध्ये 1000 घरांसाठी आचारसंहितेच्या आधी लॉटरी निघणार आहे. तर औरंगाबादमध्ये 800 घरांसाठी आचारसंहितेनंतर लॉटरी निघणार असल्याची माहिती सामंत यांनी यावेळी दिली. अन्न आणि औषध प्रशासनातर्फे विविध हॉटेलमध्ये किंवा इतर आस्थापनात खाद्यतेलाचा पुनर्वापर रोखण्यासाठी योजना आखली जाणार आहे. या कायद्याप्रमाणे 50 लिटरपेक्षा जास्त खाद्यतेलाचा वापर करणाऱ्या हॉटेल संचालकांना 1 मार्च पासून वापरलेल्या तेलाचा हिशेब ठेवावा लागणार आहे.
ई टेंडरिंग घोटाळ्याच्या चौकशीचा अहवाल नुकताच पालिका आयुक्त अजोय मेहता यांच्याकडे सादर करण्यात आला. mumbai महानगरपालिकेत 2014 मध्ये झालेल्या ई टेंडरिंग घोटाळ्यात पालिकेचे 63 अधिकारी दोषी आढळलेले आहेत. नागपुरात बजरंग दलाने व्हॅलेंटाईन डे विरोधात इशारा रॅली काढलेली आहे. व्हॅलेंटाईन डेच्या नावावर रस्त्यावर आणि बागेत कोणी अश्लीलता पसरवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांचं लग्न लावून देण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. मुंबईतील मुजोर टॅक्सीवाल्यांना मनसे सैनिकांकडून पुन्हा दणका दिलेला आहे. प्रवासी महिलेकडून जादा पैशाची मागणी करत हुज्जत घालणाऱ्या टॅक्सी चालकाला मनसैनिकांनी या महिलेची कान धरून माफी मागायला लावली असून त्याला भर रस्त्यात चोप दिला. अब्दुल सत्तार असं या टॅक्सी चालकाचं नाव आहे. नागपूरच्या गणेशपेठ बस स्थानकासमोर रिक्षा चालकाकडून वाहतूक पोलिसांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीच्या घटनेत 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले. गर्भपातासाठी रुग्णालयात दाखल झालेल्या महिलेचं डिस्चार्ज नंतर घरातच बाळ पडल्याचा धक्कादायक प्रकार मुंबईत समोर आला. या महिलेवर चारकोपच्या शिवम रुग्णालयात गर्भपाताची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही हा प्रकार घडल्यानं सर्वांनाच धक्का बसलाय. या प्रकरणी मेडिकल काउन्सिल, पालिका आणि पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. दुबईहून मुंबईला येणाऱ्या एका प्रवाशाकडून 22 किलो सोनं mumbai कस्टम विभागानं जप्त केलं असून त्याला अटक करण्यात आली. जप्त केलेल्या सोन्याची किंमत 6.7 कोटी रुपये इतकी आहे. कस्टम विभागाची ही सर्वात मोठी कारवाई आहे. परभणीच्या गुन्हे शाखा विभागाची सतर्कता आणि कर्तव्यदक्षतेपणामुळे नाशिकमधील congress प्रवक्त्या हेमलता पाटील यांच्या घरात चोरी करणाऱ्या नोकराचं बिंग फुटलाय. अशोक म्हस्के यानं तब्बल 15 लाख रुपयांच्या सोन्याच्या बिस्किटांची चोरी केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. गेल्या 3 महिन्यापासून अशोक म्हस्के हा हेमलता पाटील यांच्या घरी काम करत होता. mumbai अहमदाबाद मार्गाजवळ चिंचोटी परिसरातील भेसळयुक्त पनीर बनवणाऱ्या 2 डेअरीवर छापेमारी करून जवळपास 2000 किलो बनावट आणि भेसळयुक्त पनीर जप्त केलंय. पालघर पोलीस अधीक्षक गौरव सिंह यांच्या पथकानं ही छापेमारी केली. nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील तेलकामटी येथे प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेतून मिळालेल्या पैशाच्या वाटणीवरून 2 भावांमध्ये झालेल्या वादात लहान भावानं मोठ्या भावाची दगडानं ठेचून हत्या केली. या प्रकरणी सावनेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी गणेश वाडीकरला अटक केली आहे. मित्रांची नजर चुकवून कारमधून पैशानं भरलेली बॅग लंपास करणाऱ्या विश्वासघाती मित्राला सायन पोलिसांनी नवी मुंबईतून अटक केली आहे. पोलिसांनी चोरी केलेल्या 9 लाख रुपयांपैकी 6 लाख रुपये हस्तगत केले आहेत. सीसीटीव्हीच्या साहाय्यानं आरोपीला पकडण्यात मदत झालेली आहे.
नवी मुंबईत इंटरनॅशनल एअरपोर्टचं काम अत्यंत वेगात सुरू आहे आणि त्याच वेगानं तिथून उठवली गेलेली गावं आता भकास झाली आहेत. एक दोन नाही तर 10 गावांचं स्थलांतर करण्यात आलंय. गणेशपुरी, वाघिवली, वाडा गावातल्या घरा इतकीच जागा किंबहुना तिच्या तिप्पट मोठं घर देऊन गाव खाली केलंय. मात्र सध्या एकेकाळी आपली पिढ्यानपिढ्या संस्कृती जपणाऱ्या या गावांमध्ये आता स्मशान शांतता पसरलेली आहे. खोटी आश्वासनं आणि देशात वाढत असलेल्या बेरोजगारीच्या निषेधार्थ भाजप सरकारच्या विरोधात मीरा भाईंदर येथील तलाठी कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेसने मोर्चा काढलाय.
आणि म्हणून 2009 नंतर जे सरकार आलं, नरेगा खाली आणि या सरकार कर्जमाफीमुळे सरकार आलं आहे.
भाजप
जबाबदार.
सरकार जनतेशी दिशाभूल करण्यासाठी रोजच नवनवीन योजनांची घोषणा करत आहे, मात्र त्याची पूर्तता केली जात नसल्याचा आरोप करत भिवंडीतही राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी एका हातगाडीवर फासावर लटकवलेला सुशिक्षित बेरोजगारांचा देखावा सर्वांचंच लक्ष वेधून घेत होता. ठाण्यातील हाजुरी परिसरात तब्बल 1200 झोपडीधारकांच्या समर्थनार्थ आता मनसेनं उडी घेतली. पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांची भेट घेत बिल्डरांच्या फायद्यासाठी पालिका प्रशासनाचे अधिकारी झोपडीधारकांना धमकावत असल्याचा आरोप मनसे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केला. दिवा दातवली येथील ठाणे महापालिका शाळा क्रमांक 94 शाळेची दुरावस्था झाली आहे. वारंवार तक्रार करूनही दुरुस्ती होत नाही, त्यामुळे झोपी गेलेल्या पालिका प्रशासनाला जाग येण्यासाठी मनसेच्या वतीनं ठाणे पालिका शिक्षण मंडळाच्या विरोधात टाळ मृदुंगाचा गजर करत भजन करून अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. स्वामीनाथन आयोग शिफारसी शेतकरी कर्जमुक्ती पेन्शन याबाबत या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काहीही दिलं नसल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये किसान सभेच्या वतीनं अर्थसंकल्पाची होळी करण्यात आली. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हर्सुल ग्रामीण आदिवासी भागातील नागरिकांनी जिल्हा परिषदेच्या गलथान कारभाराविरोधात थाळीनाद आंदोलन केलं. या आदिवासी भागात अजूनही अनेक मूलभूत सोयी सुविधा पोहोचल्या नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन छेडण्यात आलं होतं. रविवारी भिवंडीतील परशुराम टावरे क्रीडा संकुलातील तरण तलावात एका तरुणाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी तरण तलाव कायमस्वरूपी सीलबंद करण्यात यावा आणि ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी एनएनसीच्या विद्यार्थ्यांनी पालिका आयुक्तांच्या दालनात ठाण मांडून त्यांना लेखी निवेदन दिलं. एड्स हेल्थकेअर फाउंडेशननं ठाण्यातील मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात 11व्या आंतरराष्ट्रीय कंडोम दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे कंडोमची 40 फुटांची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी गुलाबाला मोठ्या प्रमाणात मागणी असते, त्यामुळे बाजारात गुलाबाच्या किमती वाढल्याचं पाहायला मिळत आहे. ठोक दरात एका गुलाबाची किंमत 12 रुपये आहे, तर किरकोळ बाजारात 25-30 रुपयाला एक गुलाब आहे.